भाग्यश्रीचं बोकड कापलं खायला जायचं भाग्यश्रीच बोकड कापले खायला जायचं र भाग्यश्रीच बोकड कापले खायला जायचं भाग्यश्रीच बोकडे कापले खायला जायचं रे भाग्यश्रीच बोकड कापले खायला जायचं रे भाग्यश्रीच बोकडे कापले खायला जायचं र भाग्यश्रीच मोकळे कापले खायला जायचं भाग्यश्रीच बोकड कापले खायला जायचं रे आमोल सोनू सहा जन एकत्र यायचं र सोनुसार नदी काही एकत्र यायच हॉटेल भाग्यश्री नाद करते काय खोट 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 कुठून अरे कुठून सगळ्यात उठून हा कॉफी करायची नाही हॉटेल भाग्यश्री याय लागतय नाही हॉटेल मेजवानी क्वालिटी क्वालिटी क्वांटिटी आता ऐकायची क्वालिटी क्वांटिटी माझं एक नवीन लोकगीत आला आता अर स्वाम्यान गोम्या ना, ना राम्यान इथे गाणी एकत्र यायचं र गुवाम्यान राम्या ना एकत्र पण आता ते स्वाम्या गुवाम्या राम्याचं नाव घेण्यापेक्षा साजन एकत्र आमोलत्र यायचर आमोल सा साजंती गाणी एकत्र र भाग्यश्रीच बोकड कापलं खायला जायचं र भाग्यश्रीच बोकड कापले खायला जायचं भाग्यश्रीच बोकड कापले खायला जायचं भाग्यश्रीच बोकड कापले खायला जायचं रे भाग्यश्रीच बोकड कापले खायला हॉटेल भाग्यश्री नाद करते काय याय लागते काय म्हणावं अग भाग्यश्रीच बोकाड कापलं खायला जायचं भाग्यश्रीच बोकाड कापलं खायला जायचं ग भाग्यश्रीच बोकाड कापले खायला जायचं अरे भाग्यश्रीच बोकड कापले खायला जायचं हे अमोल हे अमोल सोनू सहाजन एकत्र यायचर सोनुसा ज्यांना तिघ एकत्र यायच घे दे त्याला आमोल सोनुसा जन्म तिघानी एकत्र यायच र तिघानी एकत्र यायच र आणि भाग्यश्रीच बोकड कापले खायला जायचं कापले खायला जायचं तर भाग्यश्रीच बोकडे कापले क्वालिटी आणि क्वांटिटी कशी आहे यावंच लागतंय ना असं लिहावच लागतंय अरे भाग्यश्रीच भडक कापलं खायला जायचं भाग्यश्रीचं चकडक कापलं खायला जायचं अरे भाग्यश्रीच कापलं जन आमोल एकत्र आल्यावर कोण कोण काय काय करतय मला बी पाहिजे अरे सोनू सहाजन आमोल बाय बाई एकत्र आल्यावर कोण काय काय करतय मला बी पाहिजे र आरती तिघाला आपल्या एकत्र बघून त्यांना नाही व्हायचं र अरे म्हणून आपण तिघाने मिळून एकत्र राहायचं तिघाच्या तावडीत जर का कुणी आला त्याला माया खाली बी घ्यायच भाग्यश्रीचं बोकड कापलं खायला जायचं भाग्यश्रीच बोकड कापलं खायला का <जाएला> जायचं <थारे> भाग्यश्रीचं बोकड कापलं खायला जायचं भाग्यश्रीचं बोकड काप क्वांटिटी नम्रत थाळी क्वालिटी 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 क्वालिटी क्वांटिटी थाळी आता तिथं जायची आली या पाळी अन क्वालिटी क्वांटिटी नम्रत थाळी था जर कोणी लागलं माग नको त्याला यायला राग जर कुणी लागलं माग तर नको त्याला यायला राग त्याला बी संघच न्यायच र त्याला बी संगच न्यायच र ना भाग्यश्रीच मोकड कापलंय खायला जायचं भाग्यश्रीच मोकड कापले खायला जायचं भाग्यश्रीचं मोकड कापले खायला जायचं

काळ्या तिकट्याचा मारू रसा काळ्या तिकट्याचा मारू रसा काळ्या शिवा की ते ती तिकडे आहे ना हॉटेल तुळजापूर धाराशिव रोडला तिथ की तिथून दिसतय मंदिर ग मंदिर गंबा बायच दर्शन आंबाच घेता लगी मला ध्यान तर होतं माय सर <laughs> कारण तिथं गेल्यानंतर अहो आम्ही बार्शीच्या आसपास कुठं गेलो सोलापूर जिल्ह्यात गेलो तर आम्ही येडायला गेल्याशिवाय माघारी येत नाही आणि तिथं जेव्हा गेल्यानंतर येडायला सोडून आम्ही येईल का माघारी <laughs> आंबाचं दर्शन घेतलं की लगेच ध्यान मला होत माय सर भाग्यश्रीच बोकड कापले <laughs> भाग्यश्रीच बोकड कापल्या खायला जायचं र भाग्यश्रीच <laughs> बोकड कापले खायला जायचं रे भाग्यश्रीच भोगड कापले खायला जायचं रे भाग्यश्रीचं भोगड कापले खायला जायचं र भाग्यश्रीच कापले खायला नंतर घालतोय शब्दाचा घाव आणि आमोल सोनू मारतोय आमोल सोनू मारतोय सोनू मारतोय सोनू मारतोय अरे आम्हाला सोनू मारतोय मग आम्हाला काळा ना किती मी खावं आम्हाला काळा ना किती मी खाव आम्हाला काढावं किती मी खाव आम्हाला काढावं किती मी खाव तुम्हाला कळ ना किती मी खावा तू मला ना किती मी खावा अर मोठ हाय जिऊ दे गाव मोठ मोकडायची उद्या मोठ बोकड हाय गाव मोठ बोकड हाय जी उदय गाव बोकड हाय दे गाव अरे कधी नाही तवा ह्यांच्या कधी नाही तवा यांच्या पंक्तीला भरपूर मटण लावायचं मटण भरपूर लावायचं सोनू अरे भाग्यश्रीच बोकाड कापले खायला जायचं भाग्यश्रीच बोकडे कापले खायला जायचं भाग्यश्रीच बोकडे कापले खायला जायचं जा। जा। जर कोणी मी जेवताना माझे काढल खोड मला जेवताना डिस्टर्ब चालत नाही जर कोणी मी जेवताना माझे काढल खोड्या मग त्याला बी माझ्याकडची थाळी दिली कसली माझ्याकडे बी एक थाळी आहे कुठली त्याक्या महाराष्ट्राला माहिती आहे जे कोणी मी जेवताना माझे काढल खोड्या त्याला थाळी कुठली त्याला शब्दांची थाळी अनलिमिटेड मी कडा आली मी साजन साजन सांगतोय आमोल सोनूला आता गाणं हे लक्षात राहायचं जे लोकांच्या जा पदरात जातय फक्त तेवढंच गायचं रे ऐकून घेतील पुढची लोक तेवढंच गायचं रे कारण आम्ही शब्द तेच गातो जे लोकांना आवडतं चुकून पुन्हा नाही मागत माफी आम्ही चुकून पुन्हा कधी नाही मागत माफी समजने वाले को इशारा क्वापी समजने वाले को इशारा क्वा समजने वाले को इशारा क्वा समजने वाले को इशारा क्वापी समजने वाले को इशारा क्वापी समजने वाले को इशारा क्वापी आता ठेवा घेण देण जरा काडा बाहेर पियेन चॅलेंज असलंच लिहाच रस्त्या चॅलेंज असलंच लिहायचं कारण का गाणी लोकगीतामध्ये येतात काही नवीन पोरं ट्राय करत असतात इकडचं जरा तिकडचं जरा पण आज या पोरांना सांगतो की मी गाणं असलंच लिहायचं बुद्धीच्या पलीकडच र आणि भाग्यश्रीच बोकाड कापलं खायला जायचं भाग्यश्रीच बोकाड कापलं खायला जायचं भाग्यश्रीच बोकाड कापलं खायला जायचं कारणामुळे मी आमोकडा गातोय का अशी छोटी छोटी लहान मोठी मोठी मार्केटला मोठी मोठी मार्केटला येणार भाऊ माझा बादशाह बादशाच राहणार भाऊ माझा बादशाह बाद्याच राहणार भाऊ माझा बादशाह बाद्याच राहणार

अरे भाऊ माझा आहे बादिशा म्हणून मी कमीच गातोय मला सगळे ऐकते तिथे ऐकलेलं आहे माझ्या लेकरांना असं पण नको वाटायला की भाऊ उभा राहिला तर आमचं बाप का गाय नाही कारण ह्यांना सगळ्यांना माहीत आहे की ऑनलाईनचा त्याला तू त्याला बादशाच म्हणतात पण तो स्वतः तोडाने सांगतो की ऑनलाईनला सोनूसाठी पण आहे बऱ्यापैकी आहे करतो तो म्हणून मला था, सांगताय सांगायचंय अरे भाऊ माझा बादश म्हणून गायचा थांबलाय सोनू मिसारसा जनवर सोडलय र सोनून साजनवर सोडलंय रे म्हणून साजन रक्ताविपेक्षा तुझ्या संग नात जोडलंय रे या बादे? अरे हे बेंद्र्याचं पोरग कमी नका समजू अवलय झाय पुढलं रे आर मी चांगल्या चांगल्याला चापकान नाही फक्त शब्दानं जोडलंय रे अरे या तो बाय बाय भल्या भल्या पहिल म्हणाला जाऊन त्यांच्या घरात पाडलंय रे घरात जाऊन नुसता पाडलंच नाही नरडे एवढं मी काढलंय रे म्हणून तर साजन अरे उकरून सार मागचं पुढचं काढलंय रे तवाच कुठं ह्या साजन पुढं त्यानं हातपाय जोडलंय रे मग तुम्हीच सांगा कोणा वाचून आमचं काय काय अडलंय गापासून म्हणतील ह्या तर गुरु पौर्णिमेनं आम्हाला पक्कच पिडलंय र तुम्ही होऊन सांगतोय झोपलेल्या वागाला छेडलय र खूप खराब केल्यामुळं साजनच डोकं चिडलंय रु <सथ> तुम्हाला सांगायची गरज नाही मागच्या दिवसात काय काय घडलंय रे माग काय भी घडू दे पुढे जे घडणार ते तर मी रेकॉर्ड मोडलय रो रे। <सथ> हो का ह्या असं असतंय बकर संपले भाग्यश्रीच कपले मोकडे खायला जायचंय भाग्यश्रीच कपले मोकडे खायला जायचंय भाग्यश्रीच मोकळे मोकळ खायला जायचं भाग्यश्रीच मोकळे मोठ खायला जायचंय भाग्यश्रीचा मोकळे भाऊ खायला जायचंय भाग्यश्रीच मोकळे भावले खायला जायचंय हॅलो